नमस्कार. भगवद्गीतेचा तिसरा अध्याय आणि त्यावरचं श्री शंकराचार्यांचं भाष्य खरंच खूप विचार करायला लावणारं आहे. आज आपण त्यावरच बोलणार आहोत, काही निवडक मुद्द्यांवर.
अगदी. आपण आज मुख्यत्वे दोन मार्गांवर लक्ष केंद्रित करणार आहोत, जे भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहेत. एक आहे ज्ञानमार्ग, म्हणजे सांख्यबुद्धी, आणि दुसरा कर्ममार्ग, म्हणजे योगबुद्धी.
बरोबर. पण इथेच अर्जुनाचा तो प्रसिद्ध गोंधळ सुरू होतो, नाही का?
हो.
म्हणजे जर ज्ञानच श्रेष्ठ आहे, तर मग देव त्याला युद्धासारख्या भयानक कर्मामध्ये का ढकलतायत? त्याचा प्रश्न अगदी स्पष्ट आहे की नक्की कुठला मार्ग निवडू, कोणता जास्त चांगला?
अगदी बरोबर. त्याचा हा गोंधळ कसा दूर होतो आणि भाष्यकार कर्म आणि ज्ञान यांचा संबंध कसा उलगडतात, हेच आपल्याला आज समजून घ्यायचंय. आणि हो, ते मार्गांचं एकत्रीकरण म्हणजे समुच्चय, त्याबद्दलची मतं कशी खोडली आहेत तेही पाहू.
ठीक आहे. तर मग भगवंतांनी काय उत्तर दिलं अर्जुनाला?
भगवान लगेच स्पष्ट करतात. ते म्हणतात की जगात त्यांनी आधीच दोन प्रकारच्या निष्ठा, म्हणजे जीवनशैली किंवा मार्ग सांगितले आहेत.
हो.
एक म्हणजे ज्ञानयोग्यांसाठी ज्ञानयोग आणि दुसरा कर्मयोग्यांसाठी कर्मयोग. महत्वाचं काय, तर हे मार्ग वेगवेगळ्या पात्रतेच्या लोकांसाठी आहेत. म्हणजे असं नाही की एकाच व्यक्तीने दोन्ही एकाच वेळी करायचे. कारण काही जण तसं म्हणतात ना की ज्ञान आणि कर्म दोन्ही एकदम आवश्यक आहेत. काय म्हणतात त्याला, सहसमुच्चय.
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि भाष्यकार ते अगदी स्पष्टपणे नाकारतात. शंकराचार्यांच्या मते ज्ञान आणि कर्म एकाच व्यक्तीसाठी एकाच वेळी अनिवार्य नाहीत. ते सहसमुच्चय मानत नाहीत.
अच्छा.
गृहस्थ आणि संन्यासी यांची कर्तव्य वेगळी आहेत. अद्वैत वेदांतानुसार अंतिम ध्येय मोक्ष हे केवळ ज्ञानानेच मिळतं. कर्म हे चित्तशुद्धी करून ज्ञानासाठीची पात्रता मिळवण्याचं साधन आहे, पण ते ज्ञानाची जागा घेऊ शकत नाही.
पण मग कर्माची गरजच काय? जर शेवटी ज्ञानानेच मोक्ष मिळणार असेल तर कर्म टाळता नाही येत का? नाही, भाष्य सांगतं की ते शक्यच नाही. कर्माची सुरुवात केल्याशिवाय, म्हणजे विहित कर्म केल्याशिवाय, कोणीही निष्कर्म्य, म्हणजे कर्माच्या पलीकडची ज्ञानाची अवस्था, ती गाठू शकत नाही.
अच्छा.
आणि नुसतं कर्म सोडून देऊन पण सिद्धी मिळत नाही. गंमत म्हणजे कोणीही एक क्षणसुद्धा कर्म केल्याशिवाय राहूच शकत नाही.
ते कसं काय? म्हणजे आपण काही नाही केलं तरी?
हो, कारण प्रकृतीचे जे तीन गुण आहेत, सत्व, रज आणि तम, ते प्रत्येकाला नकळतपणे, अगदी असहाय्यपणे कामाला लावतात. आपण निष्क्रिय बसूच शकत नाही.
खरंय.
म्हणूनच काहीच न करण्यापेक्षा नियतकर्म, म्हणजे शास्त्रांनी सांगितलेलं, आपल्या स्वभावाला, स्थितीला अनुसरून असलेलं विहित कर्म करणं हे जास्त चांगलं आहे. अहो, साधं शरीर टिकवून ठेवायला, म्हणजे शरीरयात्रा, त्यासाठी सुद्धा कर्म आवश्यक आहेच.
ठीक आहे, म्हणजे कर्म तर करावंच लागणार.
पण मग तुम्ही म्हणालात कर्मयोग, तो नक्की काय आहे? नुसतं काम करत राहणं म्हणजे कर्मयोग का?
नाही नाही, त्याहून खूप खोल अर्थ आहे त्याचा. कर्मयोग म्हणजे कर्माच्या फळाची आसक्ती, म्हणजे त्यातून काय मिळेल याची अपेक्षा, ती सोडून द्यायची. आणि ते कर्म ईश्वरासाठी किंवा एका मोठ्या उदात्त हेतूसाठी, ज्याला इथे यज्ञार्थ म्हटलंय, त्या भावनेने करायचं. असं केलेलं कर्म मग आपल्याला बांधत नाही. उलट अशा प्रकारे आसक्ती सोडून, म्हणजे निष्काम होऊन कर्म केल्याने आपलं मन शुद्ध होतं, चित्तशुद्धी होते आणि त्यातूनच हळूहळू परमध्येय म्हणजे मोक्ष साधता येतो.
म्हणजे कर्म करायचं, पण मी करतोय किंवा मला हे हवंय ही भावना न ठेवता समर्पित भावनेने. याचं काही उदाहरण दिलं आहे का गीतेत किंवा भाष्यात?
हो, नक्कीच. जनक राजांसारख्या ज्ञानी व्यक्तींचं उदाहरण दिलं आहे. ते ज्ञानी असूनही केवळ लोकसंग्रहासाठी कर्म करत राहिले.
लोकसंग्रह म्हणजे काय?
लोकसंग्रह म्हणजे समाजाचं हित पाहणं, लोकांना योग्य मार्गावर आणणं, त्यांना एकत्र ठेवणं, एक प्रकारे समाजाला दिशा देणं. ज्ञानी माणसाला स्वतःसाठी काही मिळवायचं नसलं तरी तो इतरांसाठी, अज्ञानी लोकांना योग्य मार्ग कळावा म्हणून आसक्ती न ठेवता कर्म करत राहतो. भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात की मी सुद्धा कर्म करतो, जेणेकरून लोकांनी माझा अनुकरण करावं.
बापरे, हा विचार खूपच मोठा आहे. म्हणजे स्वतः कृतार्थ असूनही इतरांसाठी कार्यरत राहणं. मग ज्ञानी आणि अज्ञानी यांच्या कर्म करण्याच्या दृष्टिकोनात नेमका काय फरक असतो?
फरक मोठा आहे. अज्ञानी माणूस जो अहंकाराने गोंधळलेला आहे, अहंकार विमूढात्मा, तो प्रकृतीच्या गुणांमुळे होणाऱ्या कर्मांना मी करतोय असं मानतो. त्याला वाटतं की तो कर्ता आहे. पण जो ज्ञानी आहे, तत्ववेत्ता, ज्याला सत्य कळलेलं आहे, त्याला समजतं की हे सगळं गुणांचं कार्य आहे. गुणच गुणांमध्ये वर्तन करत आहेत. आत्मा किंवा खरा मी हा कर्ता नाही. त्यामुळे तो कर्मात आसक्त होत नाही, अडकत नाही.
अच्छा, म्हणूनच कदाचित म्हटलं असेल की ज्ञानी माणसाने अज्ञानी लोकांच्या बुद्धीत भेद उत्पन्न करू नये, त्यांना गोंधळात टाकू नये.
अगदी बरोबर. ज्ञानी माणसाने कर्मात आसक्त असलेल्या अज्ञानी लोकांच्या श्रद्धेला धक्का देऊ नये. उलट त्याने स्वतः योग्य रीतीने आसक्ती न ठेवता कर्म करून त्यांच्यासमोर एक आदर्श ठेवायचा, त्यांना हळूहळू योग्य मार्गावर आणायचा प्रयत्न करायचा.
हे खूप महत्वाचं आहे. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर अर्जुनाला शेवटी काय उपदेश दिला भगवंतांनी तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी?
हो, तो उपदेश म्हणजे या अध्यायाचं सार आहे. भगवान म्हणतात, सगळी कर्म अध्यात्मचेतसा, म्हणजे विवेकी बुद्धीने मला म्हणजे भगवंताला समर्पित कर. फळाची कोणतीही इच्छा ठेवू नकोस, म्हणजे निराशिहा. आणि हे माझं आहे ही भावना म्हणजे ममत्व, निर्ममः, तेही सोडून दे. आणि मग सगळी चिंता सोडून विगत ज्वरः, तुझं जे कर्तव्य आहे ते युद्ध, ते कर.
खरंच किती स्पष्ट आणि थेट मार्गदर्शन.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे शिकलो, थोडक्यात सांगायचं तर?
मला वाटतं मुख्य गोष्ट ही की गीता पात्रतेनुसार दोन वेगळे मार्ग स्पष्टपणे सांगते, ज्ञान आणि कर्म. ज्ञान मार्गाची पात्रता मिळवण्यासाठी कर्मयोग, म्हणजे आसक्तीशिवाय केलेलं कर्म, हे खूप आवश्यक आहे. कर्माचा त्याग नव्हे, तर योग्य निष्काम कर्माने चित्त शुद्ध होतं. ज्ञानी व्यक्तीसुद्धा स्वतःसाठी जरी कर्म आवश्यक नसलं तरी लोककल्याणासाठी, लोकसंग्रहासाठी कर्म करते. आणि कर्माचं बंधन हे कर्मामुळे येत नाही, तर ते मी करता आहे या अहंकारामुळे आणि फळाच्या आसक्तीमुळे येतं.
तर श्रोत्यांसाठी आजचा एक शेवटचा विचार काय असू शकेल?
हाच की आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात लोकसंग्रह म्हणजे समाजासाठी निस्वार्थपणे काही करणं किंवा निष्काम कर्म म्हणजे फळाची चिंता न करता आपलं कर्तव्य करणं, या गोष्टी किती महत्वाच्या आहेत आणि आपण आपल्या सध्याच्या पात्रतेनुसार आपल्यासाठी कोणता मार्ग जास्त योग्य आहे यावर प्रत्येकाने थोडा विचार करायला हवा, नाही?